नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक घोटाळा पीडित शेतकरी व खातेदार संघटना सावनेरतर्फे 2 ऑगस्ट 2024 पासून भाजपाचे ओबीसी मोर्चा प्रदेश प्रभारी डॉक्टर आशिष देशमुख यांच्या नेतृत्वात बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात आले. बँकेचे तत्कालीन अध्यक्ष सुनील केदार यांच्याकडून घोटाळ्याचे 153 कोटी व व्याजाचे 1444 कोटी रुपयांची वसुली करून पीडित शेतकरी व खातेदारांना 2 महिन्यांत वाटप करण्यात यावे, ही प्रमुख मागणी आंदोलनकर्त्यांची आहे.
बघा, एक तर 1444 कोटी रुपये व्याजासकट होतात. 150 कोटी रुपयाच्या घोटाळ्यामध्ये सुनील केदारांना सजा झाली आहे. न्यायालयाने त्यांना दोषी ठरवलं आहे. कायद्यामध्ये दोषी ठरलेल्या व्यक्तीकडून वसुली करण्याचे कायद्यामध्ये तरतूद आहे. त्या तरतुदीचा उपयोग करून सहकार मंत्र्यांनी तातडीने हे पैसे वसुलावे व महाराष्ट्राचे नाही, नागपूर जिल्ह्याची बँक होती, नागपूर जिल्हा सहकारी बँकेचे जे खातेदार होते, जे पीडित शेतकरी आहे, त्या सर्वांच्या खात्यामध्ये जमा करावी, अशा याच्यानी ठिय्या आंदोलन आम्ही केलं आहे. अजूनपर्यंत आमरण उपोषणासाठी आम्ही निर्णय घेतलेला नाही आहे. 7 दिवसामध्ये समजा या ठिय्या आंदोलनाची सांगता किंवा आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर ते देखील करण्याची आमची तयारी आहे.
सर, बँक घोटाळ्याच्या आरोपी जे आहेत त्यांना जेल व्हावी अशी तुम्ही मागणी केली.
नाही, नक्कीच जेल त्यांना झालेली आहे. 5 वर्षाची शिक्षा सुनील केदारांना न्यायालयाने दिलेली आहे. या सर्व परिस्थितीमध्ये त्यांनी न्यायालयातून वरती अपील केल्यामुळे ते बेलवर बाहेर आहेत. दोषी आजच्या दिवशी सुनील केदार आहे. त्यांना वरच्या न्यायालयाने कुठूनही स्थगिती दिलेली नाही आहे. अशा दोषी व्यक्तीकडून भ्रष्टाचारामध्ये गेलेला जिल्हा सहकारी बँकेचा पैसा वसूल करावा आणि तो ह्या जिल्ह्यातील कास्तकारांना द्यावा.
सर, हे ठिय्या आंदोलन किती दिवस चालू राहील?
हे बेमुदत आंदोलन आहे. आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही सर्वजण इथेच बसू.
53 कोटी रुपये गबन करण्याचं काम त्यांनी केलं आहे. आज 2002 पासून तर 2024पर्यंत संपूर्ण व्याजाचा विचार जर आपण केला तर साधारणतः 1444 कोटी रुपये याची किंमत होते आणि ही वसुलीची कारवाई सहकार खात्याच्या मार्फत झाली पाहिजे असा कायदा आहे. सहकार खात्याच्या कलम 88 अंतर्गत या संदर्भामध्ये निवृत्त न्यायाधीश जे. एन. पटेल साहेब यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली आहे. या समितीचा अंतिम अहवाल हा लवकरच येणार आहे, पण तो अहवाल येण्यापूर्वी सुनील केदारांनी हा अहवाल प्रकाशित होऊ नये म्हणून सहकार मंत्र्याकडे अर्ज केलेला आहे. आम्हाला या ठिकाणी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांना विनंती करायची आहे की हा अर्ज तातडीनं निकाली काढला पाहिजे. जे. एन. पटेल साहेबाची इन्क्वायरीचा रिपोर्ट लवकरात लवकर जाहीर झाला पाहिजे. सुनील केदारांकडून भ्रष्टाचाराचे 1444 कोटी रुपये हे वसूल केले गेले पाहिजे आणि त्या माध्यमातून हे पैसे बँकेला मिळाल्यानंतर बँक जे खातेदार आहेत, मग ते शिक्षक आहे, शेतकरी आहे, शेतमजूर आहे, नोकरदार आहे, व्यापारी आहे, या सगळ्या लोकांचे पैसे जे बँकेमध्ये अडकलेले आहेत ते पैसे त्यांना या निमित्तानं मिळतील. आणि म्हणून हा लढा जो आहे हा जनतेसाठी आहे. ज्यांचे पैसे बँकेमध्ये डुबले आहेत, अडकले आहेत, त्यांना त्यांच्या हक्काचे पैसे मिळाले पाहिजे आणि सुनील केदाराच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी वसुलीची कारवाई झाली पाहिजे. यासाठी हे ठिय्या आंदोलन आम्ही पीडित शेतकरी संघटनेच्या माध्यमातून सुरू केलेलं आहे.